नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर कालच्या ठरलं तर मग मालिकेत आपण बघितलं होतं की प्रियाने अत्यंत हुशारीने सुभेदारांना गंडवलं आणि त्यांना हे कन्व्हिन्स केलं की जर अश्विनचं माझं लग्न व्हायचं असेल तर आपण हे लग्न प्रतिमा, रविराज आणि अर्जुन सायली यांच्या सगळ्यांपासून लपवून ठेवू. पण हे तिचं बोलणं कल्पना आणि पूर्णाईला काही रुचलं नाही. ते म्हणे एवढ्या सगळ्यांपासून आपण लपवून ठेवून हे लग्न करणार कसं? आपण प्रतिमा नक्की सांगूया, कारण तिची परवानगी असणे आपल्याला खूप आवश्यक आहे. म्हणून नाईलाजास्तव प्रतिमाला त्यांना सांगावं लागलं आणि प्रियाची फार गोची झाली होती यामध्ये. तिला वाटलं आता प्रतिमासुद्धा नाही म्हणती काय, किंवा ती रविराजला विचाराशिवाय पुढे जात नाही काय. पण प्रियाने आणखी इमोशनल ड्रामा खेळून प्रतिमाकडनं सुद्धा होकार मिळवला आहे. तर आज आपल्याला बघायचं आहे की ते आता लग्न पुढे कसं जातं ते आणि अर्जुन सायलीला किंवा रविराजला हे त्यांच्याबद्दल कळतं की नाही ते, त्याकरता हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. चला तर मग तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतो. तर मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुन सायलीच्या रूमपासनं. सायली फार विचारत असते म्हणून अर्जुन तिला विचारतो, काय झालं, एवढं काय विचार करताय? सायली म्हणते, मला राहून राहून वाटतं की काहीतरी चुकतंय आणि काहीतरी खटकतंय मला, पण नक्की काय मला तेही कळत नाहीये. अर्जुन म्हणतो, जाऊ द्या ना, त्या तन्वीचं लग्न जर ठरलं तर आपल्याला चांगलंच आहे ना, ती आपल्यापासून दूर जाईल आणि आपला पिच्छा सुटेल एकदाचा. पण सायली म्हणते, हेच हेच मला खटकतंय, कारण मला मी प्रियाला चांगली ओळखतोय. प्रिया अशी मुलगी नाही आहे की तिच्याबद्दल काही चांगलं घडतंय आणि ती कुणालाही सांगणार नाही. आत्तापर्यंत तिने गावात दवंडी द्यायला पाहिजे होती आणि ती आपल्याकडे येऊन सुद्धा तिने आपल्याला सगळं सांगायला पाहिजे होतं, बढ्या मारायला पाहिजे होत्या, पण तिने यातलं काहीच केलं नाही. अर्जुन सुद्धा म्हणतो, हो, हा मुद्दा मलाही पटला, कारण ती अशी मुलगी आहेच, ती आत्तापर्यंत घरी आली असती, आपल्या सगळ्यांना पेढे दिले असते आणि माझं सासर कसं चांगलं आहे हे तिने बढ्या मारून सांगितलं असतं, पण तिने असं का केलं नाही? मग सायली म्हणते, याच्यावर एकच मार्ग आहे, प्रतिमात्याला फोन करते मी. कारण प्रतिमा मला म्हणणार होत्या की बाबा आणि आई तिकडे गेल्यानंतर मला त्या सांगतील, पण त्यांनी काही फोनच नाही केला. मग र-, सायली प्रतिमाला फोन करते. प्रतिमा सायलीचा फोन बघते आणि ती बिचारी काळजीच पडते, कारण प्रतिमाला प-, पूर्णाजीनं वचन दिलं असतं किंवा सांगितलं असतं की कोणाला म्हणजे कोणालाच सांगू नको, इव्हन सायलीला पण सांगू नको. ती विचार करते आता कसं सायलीपासून लपून ठेवू, पूर्णाईने तर मला फार संकटात टाकले, पण कसं बसं ती सायलीचा फोन उचलते. मग सायली तिला प्रश्नाचा भडीमारच सुरू करते, तिकडे आई बाबा आले होते का, ते काय बोलले, सहज आले होते का, काय नाही काय नाही काय नाही सगळं विचारते ती. मग प्रतिमा काहीच बोलत नाही. ती म्हणते, काय तुम्ही झोपला होता का, सॉरी सॉरी तुम्हाला डिस्टर्ब केलं असेल मी. ती म्हणते, असं काही नाही, प्रति कल्पना ते आले होते पण ते सहजच आले होते आणि मला सध्या फार घाई आहे, आपण नंतर बोलू, म्हणून ती फोन कट करते. कारण तिला माहिती आहे की कालच्या भागामध्ये पूर्णाजी कल्पना तिला सांगितले कोणाला सांगायचं नाही. आता ही बिचारी सत्यवाद सत्यवादी हरिश्चंद्र ती काय करणार बिचारी, तिने फोन कट करण्याशिवाय तिकडे ऑप्शन होता, तिने फोन कट करून टाकला. मग अर्जुन सायली विचारतो का काय झालं? मग ती सांगते की ती तर म्हणते म्हणजे प्रतिमा ते म्हणते असं काही ठरलं नाही, तन्वीचं लग्नावर काहीच ठरलं नाही. मग तो म्हणतो जाऊ द्या, चला आपण खाली जाऊ, मला मस्तपैकी ब्लॅक कॉफी करून द्या. म्हणून दोघे खाली येतात आणि त्याच वेळेस ज्यावेळेस अर्जुन कॉफी पित असतो त्यावेळेस पूर्णाजी, कल्पना, प्रताप आणि अश्विन बाहेरनं येतात आणि त्यांना दिसतो समोर अर्जुन. आता अर्जुन समोर ते मुद्दाम नाटक करायला लागतात. अश्विन म्हणतो आज का मजा आली ना साखरपुड्यामध्ये, आपण खूपच धमाल केली. मग सगळ्यांना क्लिक होतं की आपलं साखरपुड्याचं नाटक करायचं आहे. मग सगळे बोलायला लागतात हो साखरपुड्यात हे झालं, साखरपुड्यात ते झालं, साखरपुड्यात हे झालं वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये साखरपुडा हा शब्द असतोच. आणि ही गोष्ट मलाही खटकली, तशी अर्जुनला नक्कीच खटकली आहे. मग अश्विन म्हणतो वा, आणि जेवण पण किती भारी होतं ना. मग कल्पना आणि प्रथा कल्पना पूर्णाजी म्हणतात जेवण, आणि त्यांना माहिती आहे साखरपुड्यात जेवण कुठे. पण अश्विन म्हणतो आणि डेझर्ट किती छान होतं. हो मग सगळं हो डेझर्ट खूप छान होतं. आणि चौघही वेगवेगळे स्वीटची नावं सांगतात. मग त्यांना कळतं आपण काहीतरी चुकलंय. सगळ्यांना चला आता खूप थकलोय आपण, आपण आराम करूया, म्हणून सगळं निघून जातात. मग सायली अर्जुनकडे येते, म्हणजे बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना हे सगळे खोटे बोलताय म्हणून, कारण या सगळ्यांना कोणालाही खोटं बोलतात नाही मला माहिती आहे. कारण जर खरंच जर हे कुठल्या साखरपुड्यात गेली असते ना, या चौघांनी चार वेगळी नावं असं सांगितली त्या स्वीटची, म्हणजे नक्कीच हे खोटं बोलतायत. अर्जुन म्हणतो हो मलाही ते जाणवलं, कारण येऊन जाऊन सगळे साखरपुडा साखरपुडा करत होते, म्हणजे ते आपल्याला पटवून देत होते की आम्ही साखरपुड्यात गेलोय. पण तुमच्यातला डिटेक्टिव्ह काही शांत बसत नाही वाटतं. तर म्हणते हो ना, काय करू, मला ना खरंच हे म्हणजे पटतच नाही की काय चाललंय घरामध्ये आणि काहीतरी लपवतंय आपल्यापासून ते. अर्जुन म्हणतो जाऊ दे ना, खरंच तन्वीचं लग्न ठरलं असेल ना, मला काय वाटतं तर तन्वीचं लग्न ठरलं पण असेल आणि त्यांना आपल्याला कळू द्यायचं नाही, कारण त्यांना आपल्याला दाखवायचं आहे की तुम्ही बाहेरची लोकं आहात आपल्यासाठी, कारण त्यांचा आपला खूप राग आहे ना. जाऊ दे तुम्ही नका लक्ष देऊ, तर तन्वीचं लग्न व्हावं आणि ती एक लांब जंगलामध्ये जाऊन राहावं कुठेतरी, म्हणजे सगळ्यात पिछा सुटेल. सायली म्हणते ठीक आहे हो, पण तिने कुठल्या चांगल्या मुलाचं किंवा चांगल्या कुटुंबाचं वाटोळं न करू असं मला वाटतं. इकडे मात्र किल्लेदाराच्या घरी प्रिया जाम खुश असते. ती सुटकेस पॅक करत असते आणि मनात विचार करत असते, वा आज खूप खुशीत दिवस आहे, फक्त आजची रात्र, उद्या माझं एकदा अश्विनसोबत लग्न झालं की मग हा नागोबा किंवा हा महिपत माझं काहीही वाकडं करू शकत नाही, कारण त्यांच्या सगळ्यात मोठ्या शत्रूच्या घरी मी असणार आणि त्यांना माझी सतत गरज लागणार. वा किती भारी दिवस आहे, फक्त आजची रात्र. पण मित्रांनो तिला काय माहिती, जोपर्यंत अर्जुन आणि सायली आहे तिचा हा डाव काही यशस्वी होणार नाही, कारण सायलीला आपण काल बघितलंय की थोडी तरी भनक लागली आणि संशय पण आलाय. बघूया आज काय करते सायली ते. मग सीन शिफ्ट होतो पुन्हा सुभेदारांच्या घरी. इथे पूर्णाजी, कल्पना, प्रताप आणि अश्विन चौघे जमलेले असतात.
तिथे कल्पना अश्विनने घेतलेल्या मंगळसूत्राची तारीफ करत असते. ती म्हणते, वा रे अश्विन, किती छान मंगळसूत्र आहे आणि मला तर बिलकुल वाटत नाही की तू चूज केलं म्हणून, तू निवडलंस म्हणून. पूर्णाजी म्हणते, अगं असं काय बोलतेस, माझ्या नावावर भरोसा नाही की तुला, तिची चॉईस खूप चांगली आहे मंगळसूत्राची आणि बायकोची सुद्धा. आपण बघितलं ना. मग सगळे हसायला लागतात. प्रतापही त्याची मजा घेतो. तो म्हणतो, अश्विन आत्तापासूनच बायकोला डोक्यावर बसू नको बरं का, नंतर खूप त्रास होईल तुला. मग कल्पना त्याची चेष्टा करत असते. मग त्यांचा हसी मजा झाल्यानंतर मात्र प्रताप सिरियस होत म्हणतो, अश्विन मला तुझा फार अभिमान वाटतो यार, तू ना खरंच शब्दाला जागलास आणि तन्वीला एक नवीन आयुष्य दिलंय. मग पूर्णाजी सुद्धा म्हणते, हो एकदा ती ह्या घरात आली ना माप ओलांडून की मी सुद्धा भरून पावले. पण अश्विन म्हणतो, अरे हळू बोल हळू बोल, कोणी ऐकल तर प्रॉब्लेम होऊन जाईल. मग पूर्णाजी म्हणते, ऐकू दे, मी तुला गॅरंटी देते की तुझ्या लग्नात कुठल्याही प्रकारचं विघ्न मी येऊ देणार नाही, बिनधास्त राहा. आणि पुन्हा सीन शिफ्ट होतो किल्लेदारांच्या घरी. प्रतिमा त्या प्रियाला ते किल्लेदारांनी जी शगुनची साडी वगैरे दिली असते ती देते, म्हणते बघ तुझ्याकडे किल्लेदारांनी काय पाठवलंय आणि जपून ठेवा आणि आता जास्त जागू नको, उद्या दिवस तुझ्याकडे खूप महत्त्वाचा आहे. मग ती प्रतिमा बिचारी निघून जाते. मात्र प्रिया मनात म्हणते, वा वा वा, ही तर फक्त सुरुवात आहे, उद्यापासून तर पैसे दागिने साड्यांचा नुसता पाऊसच पडणार आहे. आणि तेवढ्यात तिच्या फोनवर मेसेज येतात आणि ते मेसेज असतात ती ओपन करून बघते तर मंगळसूत्र जे तिला अश्विनी घेतलं असतं, ती स्माईल देते आणि पुन्हा सीन शूट होतो सुभेदारांच्या घरी. इकडे कल्पना अश्विनला विचार असते, का रे तुला मंगळसूत्र आवडलं का? म्हणतो हो, तिने स्माइली पाठवलं म्हणजे तिला नक्कीच आवडलं असेल. मग सगळे हसायला लागतात. पुन्हा प्रताप म्हणतो अश्विनला की अश्विन, एक बाप म्हणून तुला सल्ला देतो मी की कधीही काहीही झालं तरी तन्वीची साथ म्हणजे बायकोची साथ कधीही सोडू नको, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुझ्या मोठ्या भावाने माझ्या अर्जुनने किती पण चुका केल्या असतील ना तरी त्याकडे एक घेणारा गुण आहे, तो त्या बायकोला कितीतरी त्रास झाला, बायकोचा त्रास किती झाला तरी तिची साथ कधीच सोडत नाही. मात्र अशी म्हणतो हो, पण ही तन्वी तशी नाही आहे, तिचा स्वभाव खूप छान आहे. वा रे वा, म्हणजे लगेच बायको साथ घ्या, बायको साथ द्यायला लागला हा अश्विन, असं पूर्णाजी सुद्धा म्हणते, वा रे अश्विन, आत्तापासून बायको साथ द्यायला लागला असतो. मग त्यांची हसी मजाक पुन्हा सुरू होते. मग कल्पना म्हणते बस झालं, आता आपण झोपायला जाऊया, कारण की उद्या सकाळी आपल्याला तिकडे जायचं आहे ना. पूर्णाजी सुद्धा म्हणते हो, उद्या सगळं कधी होते आणि कधी नाही असं मलाही झालंय. मग सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला निघून जातात. इकडे किल्लेदारांच्या घरी मात्र प्रतिमा प्रियाला सजवत असते आणि त्याच वेळी सुमन त्यांच्या रूममध्ये येते आणि दोघींना पाहून ती जाम खुश होते. ती म्हणते अरे वा, इतके छान नटलात तुम्ही, असं वाटतं की लेक तिच्या लग्नाला चालली आहे आणि आई तिला सजवते. पण तिचे वाक्य तिचं हे वाक्य ऐकून दोघी घाबरतात आणि तेवढ्यात प्रिया खोटं बोलते. ती म्हणते अगं काही नाही गं, माझ्या कॉलेजमध्ये ना एक फॅशन शोवर म्हणजे थीम आहे आणि त्याच्या फॅशन शो आहे ब्रायडल थीमवर आणि मी तिकडे चालले. मग ती सुमन म्हणते अरे वा, मला पण येऊ दे ना तुझ्यासोबत, कारण मला मी ना फॅशन शो टी व्हीवर बघितलेत, ते खरे खरे कसे असतात, कशी तयारी करायला ते मला बघायचं आहे. मग मात्र प्रिया जाम चिडते. ती म्हणते तुला नाही म्हटलं ना, पुढच्याच घेऊन जाईल तुला. आणि तिचे हे अवतार आणि रूप बघून बिचारे सुमन शांत होते. मग प्रतिमा तिला वाटते, तन्वी हे काय करतेस तू?
मग तिला कळतं की आपण चूक करतोय. प्रिया मग सॉरी सॉरी म्हणते सुमनला, अगं मला थोडासा स्ट्रेस आलाय, तणाव आला ना त्या फॅशन शोचा, म्हणून मी अशी वागली, मला सॉरी हा, माफ कर मला. मग ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, मी पुढच्याच तुझ्या शोला येईल. पण मग प्रतिमाला म्हणते, प्रतिमा वहिनी तुम्ही कुठे चाललात? मग प्रिया म्हणते तिला ना मी जाताना पूर्णाजीकडे सोडणार, त्या दोघींना तिकडून साखरपुड्याला चालल्यात. मग ठीक आहे ठीक आहे म्हणून सुमन निघून जाते. मग प्रतिमाला तिच्यावर संशय होतो प्रियावर, कारण ती एवढं झटपट खोटं बोलत असते ना, आणि नेमकी मला हाच विचार आला होता की प्रतिमा संशय कधी येईल. मग प्रतिमा ती लगेच तिला म्हणते, अगं प्रिया म्हणजे तन्वी, तुला एवढं सहज खोटं कसं बोलता येतं गं? मग प्रियाला कळतं की आपण आता पकडले जाऊ. ती म्हणते अगं नाही नाही, मी काय केलं होतं, आधीच विचार करून ठेवला होता की सुमन काकांनी जर विचारलं आपल्याला तर काय बोलायचं ते, कारण ती खूप भोळी आहे ना, तिला सायलीने जर फोन केला तर ती सगळं खरं ट- सांगून टाकेल. मग आता प्रतिमा म्हणते आपण तिला सगळं सांगायला पाहिजे होतं ना. मग आता प्रिया म्हणते नको नको, तिला जर कळालं तर सगळ्यांना कळेल, चला आपण निघूया. म्हणून ते तिकडून निघून जातात आणि पुन्हा सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी. इथे पुन्हा हे चौघे लग्नाची तयारी करत असतात. पण पूर्णाजी काही जात नसते. ती अश्विनला म्हणते, अरे तू अजून तयार नाही झालास, मान्य तुझं कोर्ट मॅरेज आहे पण नीट तयार होऊन जा ना. अश्विन म्हणतो हो पूर्णाजी, इथून तयार होऊन गेलो तर सगळ्यांना संशय येईल, म्हणून मी काय करणार आहे, माझ्यासोबत कपडे घेऊन जाणार आहे आणि मित्राच्या घरी बदलणार आहे. मग त्यावेळेस क- कल्पना म्हणते, पूर्णाजी तुमची नाचून घरी येणार, त्यामुळे तयारी करा बरं सगळी. ती म्हणते हो मी जय्यत तयारी करते. मग कल्पना म्हणते हो पण एवढी पण जय्यत तयारी नाही करू नका की सगळ्यांच्या नजरेत येईल. पूर्णाजी म्हणते हो हो काळजी करू नको, मी सगळं व्यवस्थित करते. आणि मग कल्पना आणि पूर्णाजी अश्विनची नजर काढून त्याला आशीर्वाद देतात की संसार तुझा चांगला हो. मग प्रताप म्हणतो आपण जर तिघं सोबत गेलो ना तर कोणाला संशय येईल, अश्विन तू पुढे जा, आम्ही काहीतरी बहाणा करून मागून येतो. मग अश्विन जातो, पण अश्विन म्हणतो अरे अरे मी ना मंगळसूत्र घाईगडबडीत विसरलो, मी ना मंगळसूत्र घेतो आणि मग पुढे निघतो. मग अश्विन मंगळसूत्र घ्यायला रूममध्ये जातो, त्याचं मंगळसूत्र काढतो, सोबत एक चिठ्ठी असेल बहुतेक पावती वगैरे असेल ती मंगळसूत्राची, ती खाली पडते, पण त्याला कळत नाही. तो त्या मंगळसूत्र घेऊन निघून जातो आणि पाठोपाठ प्रताप आणि कल्पनासुद्धा त्याच्या मागे येतात. ते खूप छान नटलेले असतात, सुंदर नटलेले असतात आणि त्यांना बघून सायलीला वाटतं की वा किती छान हे दोघे सजलेत, हे कुठे लग्नावर चालले काय. मग तेवढ्यात प्रताप विमलला म्हणतो की विमल, आम्ही ना माझ्या मित्राला साखरपुडा आहे तिकडे चाललो. तो असं म्हणतो ना म्हणतो तोच कल्पना ठसका लागायला लागतो. मग ती ठसकाला ठसका लावून खुर्चीवर बसते आणि विमल तिला पाणी देते. मग दोघे इथून निघून जातात, पण कल्पना खुर्चीवर काहीतरी विसरते, तिच्या लक्षात येत नाही. मग हे सगळे गेल्यानंतर सायली आणि विमलच्या गप्पा सुरू होतात. सायली म्हणत असते, आईनं घरी येण्यापूर्वी मी फुलांनी अख्खं घर सजवते, त्यांना फुलं फार आवडतात ना. विमल म्हणते हो सायलीताई, पण तुम्हाला याचा अर्थ बागेत जाऊन फुलांना आणावं लागतील आणि तुम्ही किती छान घर सजवलं, किती छान जरी केलं तरी तुमच्यावर वहिनी रागवणारच आहे, हे ठरलेलंच आहे. सायली म्हणते जाऊ द्या हो, आई लेकीवर रागवत असते आणि लेक काय मग आईचा राग पकडते का.
याच्यावरनं कळतं सायली किती समजूतदार आहे. पण सुभेदारांना कधी अक्कल येईल आणि ते कधी सायलीची चांगलपणा ओळखतील देव जाणो. मग सीन शिफ्ट होतो कोर्टाकडे. कोर्टाच्या आवारात हे सगळे आलेले असतात, जिथे अश्विन सोबत एक डॉक्टरला आणतो आणि तो म्हणतो तन्वीच्या बाजून पण दोन लाग दोन लोक लागतील ना साक्षीदार म्हणून, म्हणून मी माझ्यासोबत त्या डॉक्टरांना आणलं आहे. प्रताप म्हणतो हो यार मी विसरत होतो, बरं झालं तू आणलंस, पण चला आता आपण वरती जाऊ, आपण नंबर येईल. पण तेवढ्यात कल्पना प्रतिमा चेहऱ्याकडे बघते, तिची चेहऱ्यावरची तगमग तिला दिसते. तिला कळतं की हिला ना रविराजसोबत पाहिजे होता. मग कल्पनाच तिला म्हणते हो मला कळतंय प्रतिमा तुझ्या चेहऱ्याची तगमग बघून की तुला असं वाटतं की रविराजसोबत हवं होतंय, पण आपण तर काय करणार, ते जर असले असते ना तर हा लग्नच झालं नसतं हे, म्हणून आपण त्यांच्यापासून लपून ठेवलंय, थोडा फक्त आपण नंतर सांगणारच त्यांना. मग प्रतिमासुद्धा होकार देते. मग मात्र प्रताप म्हणतो चला चला उशीर होईल. पण तेवढ्यात तन्वी म्हणते थांबा थांबा, मला ना फार भीती वाटते आणि तगमगसुद्धा होते, कारण माझं नशीब फार घाणेरडं आहे, आत्तापर्यंत दोन वेळेस मी लग्नात प्रयत्न केला आणि ते लग्न तुटलं आहे. म्हणून अश्विन तुला एकदा विचारते मी की आतमध्ये गेल्यानंतर सही करताना तू माघार तर नाही घेणार ना, मला फार भीती वाटते. मग अश्विन तिला समजूतदारपणे म्हणतो तन्वी बिलकुल काळजी करू नकोस, थोड्या फक्त थोड्या वेळ, आता तू तन्वी किल्लेदार आहेस, थोड्या वेळ मात्र तू मिसेस तन्वी अश्विन सुभेदार होशील, तर आपण चला बिलकुल काळजी करू नको. मग स मग तेवढ्याच कल्पना म्हणते चला चला वरती जाऊया, कारण अर्जुन ह्या कोर्टामध्ये बऱ्याचदा येत असतो आणि त्याने आपल्याला बघितलं ना तर प्रॉब्लेम होऊन जाईल, म्हणून तडक सगळे त्या कौटुंबिक न्यायालयात जायला निघतात. आणि मित्रांनो खरंच कल्पना म्हटल्याप्रमाणे तिथे अर्जुन येतो, पण अर्जुन काय यांना बघत नाही, हे वरती जाऊन बसतात आणि त्यांच्या नंबरची वाट बघत असतात. अर्जुनही त्या कौटुंबिक न्यायालयाच्या दाराबाहेर येतो, ते एक फोन येतो त्याला तो उचलतो. मला वाटलं तो आता आत बघेल, पण तसं काही होत नाही, तो तिथून पुढे निघून जातो. हे राम, पुन्हा वाचती प्रिया, कारण प्रिया प्रचंड टेन्शनमध्ये असते, तिला असं धाकधूक असतोय की कोणीतरी येतंय काय आणि माझं लग्न अडवतंय काय, बघूया पुढे काय होत होते. आणि सीन शिफ्ट होतो पुन्हा सुभेदारांच्या घरी, तिथे सायली छानपैकी फुलांची सजावट करत असते आणि ती फुलाची सजावट करताना अश्विनच्या रूममध्ये जाते आणि तिथे अश्विनचा फोटो बघून तिला आठवतं की अश्विन पहिले किती चांगला वागत होता. आणि ते आवरताना तिचे काही काही डॉक्युमेंट खाली पडतात, ते डॉक्युमेंट उचलताना तिला ती मगाची पडलेली चिठ्ठी पण सापडते. ती चिठ्ठी असते ज्वेलरीची आणि त्यावर ती बघते, तिला शॉकच बसतो की मंगळसूत्र चिठ्ठी आणि कालच्या तारखेची. मग तिला सगळं आठवायला लागतं की काल ते फुलं वगैरे आले, तर साडी आली होती आणि आज बाबा आणि आईसुद्धा कुठेतरी ल साखरपुड्याला गेले, हे सगळं तिला क्लिक व्हायला लागतं. मग ती म्हणते हे काहीतरी विचित्रच घडतंय. आणि तोपर्यंत मित्रांनो इकडे कोर्टातसुद्धा प्रियाला कोणाचा तरी फोन येतो आणि ती फोन रिसीव्ह करायला बाहेर येते आणि त्यावेळेस नेमकी अर्जुनही तिला बघतो.
आणि कल्पनाच्या विसरलेल्या फोनवर एक एक फोन येतो. सायली तो फोन रिसीव्ह करते. तो असतो मिठाईवाल्याचा. तो डायरेक्ट म्हणायला लागतो की अश्विन आणि तन्वी मॅडमच्या लग्नाचे पेढे आणि हार घरी आणू की डायरेक्ट फॅमिली कोर्टामध्ये. हे ऐकता सायली शॉकमध्ये जाते. तिला काहीच कळत नाही हे काय चाललंय. जर प्रिया ह्या घरची सून झाली तर घराचं वाटोळं होऊन जाईल. या शॉकमध्ये ती जाते आणि आता पुढे काय करणार हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तुमची ती उत्सुकता मला पण आहे, पण उद्याच भाग बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, तुमचे काय कमेंट आहेत या भागाविषयी ते कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.